भुसावळ शहर ते शेगाव पर्यंत पायवारीचे आयोजन गेल्या 9 वर्षापासून समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज पायीवारी ग्रुप यावल रोड भुसावळ यांच्या माध्यमातून गेल्या 9 वर्षापासून पायीवारीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. उपाध्य स्वरूपात ही पायीवारी गेल्या 9 वर्षापासून चालू आहे. या पायीवारीमध्ये असंख्य भक्त उपस्थित राहत असतात. भुसावळ ते शेगाव पायी जाऊन महाराजांचे दर्शन घेत असतात. या वारीचे आयोजन श्री समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज पायीवारी ग्रुप यावल रोड भुसावळ यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. ही पायवारी दिनांक 7 जानेवारी 2024 ते 10 जानेवारी 2024 पर्यंत आयोजित करण्यात आलेली आहे. या वारीमध्ये महिला, पुरुष, लहान, अबाल, वृद्ध सर्वच अतिशय हिरिरीने सहभाग घेत असतात व नाचत गात महाराजांचे भजन गात गात ही वारी भुसावळ शहरातून गमन करत असते. भुसावळ शहर Yawal road, Yawal road, modern road, Chhatrapati Shivaji Maharaj Nagar, 15 बंगला या परिसरातून ही पायवारी शेगावकडे निघत असते. या कार्यक्रमाचे आयोजन अतुल लढे, विलास जोशी, दीपक राठोड, विकास वाणी, निलेश टेंभुर्णीकर, अमोद टेंभुर्णीकर, संजय यावलकर, विशाल भागवत व डॉक्टर दत्तात्रय वाणी व इतर सदस्यांनी सक्रिय सहभाग घेऊन ही वारी यशस्वी करण्याकरिता अथक परिश्रम हे घेत आहे. यावेळी आयोजकांची घेतलेली मुलाखत. आपल्या परिसराच्या माध्यमातून गजानन महाराज पायी पालखी काढलेली आहेत. किती वर्षापासून ही पालखी काढताय आपण?
साधारण 9 वर्ष झाले आम्ही पालखी चालवतो. भुसावळ ते शेगाव 4 दिवसाचा प्रवास असतो. आमचे मुक्काम असतात मुक्ताईनगर, मलकापूर, नांदुरा आणि चौधरी शेगाव.
किती लोक सहभागी होता पालखीमध्ये या?
100 ते 125 लोकांपर्यंत आकडा दरवर्षी असतो, तेवढे लोक सहभागी होतात. हे आमचे ज्येष्ठ वारकरी जोशी काका तुम्हाला अधिक माहिती सांगतील.
तुम्ही ही पालखी काढता गेल्या 9 वर्षापासून, काही लोकांचे अनुभव कसे आहे?
सर्वांचा अनुभव अतिशय सुंदर आहे. सर्वांनी मनापासून सहकार्य करून पालखी आपल्यासोबत नेण्यासाठी आनंदाने सहभाग घेऊन 4 दिवस सगळे सोबत असतात आणि कुठल्याही प्रकारचा त्रास न होऊ देता अत्यंत सौभाग्यपूर्ण वातावरणात ही वातावरण आणि पूर्ण होऊन आमची पालखी शेगावला आनंदात पोहोचते.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या रूपात महाराज पाय 4 दिवसात भेटता म्हणजे भेटता, हा प्रत्येकाचा अनुभव आहे.
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
हो, घेतले घेतले.
इधर से ना उधर थोड़ी ना देखेगी वो.